महिलांच्या सशक्तीकरणासाठी, आरोग्य, शैक्षणिक किंवा त्यांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी झटणारे नेते म्हणजे चंद्रदीप साहेब. चंद्रदीप साहेबांनी गेल्या 30 वर्षापासून जे काही करवीरमध्ये केलेले प्रकल्प असो किंवा रस्ते असो, बांधकाम असो, औद्योगिक, शैक्षणिक किंवा क्रीडा क्षेत्रामध्ये केलेले काम व त्यांचा उज्ज्वल भविष्यासाठी असलेला जो दृष्टिकोन आहे, त्याच्याबद्दलची माहिती माझ्याहूनही चांगली तुम्हाला सगळ्यांना आहे. तुम्ही सगळ्यांना हे चांगल्या प्रकारे ठाऊक आहेत. चंद्रदीप हे नाव एक सामान्य नसून त्याच्यामध्ये एक सशक्त नेतृत्व व विश्वास आहे. चंद्र जेव्हा आकाशात उगवतो तेव्हा अंधार असतो, तो अंधारामध्ये आपल्याला मार्गदर्शन करतो. तसेच चंद्रदीप साहेब हे आपल्याला अंधारात, कठीण प्रसंगात, परिस्थितीत, समस्यात, दुखात हे सदैव आपल्या बरोबर साथ देतात. चंद्रदीप साहेबांच्या नेतृत्वामध्ये आपल्याला कधीही एकटे जाणवणार नाही. ते अगदी खरं आहे. आम्ही लहानाचं मोठं झालो, आमच्या डिग्रीज झाल्या, आमच्या एज्युकेशन झालं, पण साहेब आम्ही, माझं लग्नही झालं, मुलंही झाली आणि मला असं वाटलं की साहेब आता आमच्याकडे लक्ष देतील. 24 तास 365 दिवस करवीर मतदारसंघाला त्यांनी आपला परिवार समजला आहे आणि त्यांच्या सुखदुःखात त्यांची जबाबदारी आणि त्यांचे वेगवेगळे कार्य करण्यात ते गुंतून गेलेले आहेत. आज आपल्या महायुती सरकारने महाराष्ट्रामध्ये अनेक चांगले कामं केलेले आहेत. त्यांनी महाराष्ट्राच्या प्रगती व विकासासाठी अत्यंत महत्वाचे पाऊल आणि अत्यंत महत्वाचे पावलं उचललेली आहेत. तर अशा सरकाराच्या मागे तुमच्यासारख्या लाडक्या बहिणींनी भक्कम पाठिंबा या सरकाराच्या मागे व चंद्रदीप साहेबांना दिला पाहिजे. महिला जेव्हा असं सामूहिकरित्या एकत्रित येतात, त्यांच्या शक्तीने, त्यांच्या मतदानाच्या अधिकाराने व तुमच्या निर्णयाने तुम्ही अशी एक लाट निर्माण करू शकता ज्याच्याने व्यवस्था बदलू शकते. तुम्ही सर्वजण इतिहास लिहू शकता. तर चला सगळेजण 20 नोव्हेंबर रोजी चंद्रदीप साहेबांना करवीर मतदारसंघातून प्रचंड मतांनी विजय करायचा आहे. सगळ्यांनी लक्षात ठेवा, चिन्ह काय आपलं? धनुष्यबाण, 2 नंबर बटन. करवीरमध्ये होऊ दे चंद्रोदय, करवीरमध्ये होऊ दे चंद्रोदय, उजळून जावं करवीर, होईल सत्याचा जय. धन्यवाद.